स्वर्गीय माननीय खासदार उदयसिंगराव गायकवाड यांची आज 10वी पुण्यतिथी. स्वर्गीय माजी खासदार उदयसिंहराव गायकवाड यांची आज 2 डिसेंबर 2024 रोजी 10वी पुण्यतिथी आहे. या अनुषंगाने त्यांना शाहूवाडी टाइम्स व SPS news परिवाराच्या वतीने विनम्र अभिवादन. या पुण्यस्मरण दिनाच्या अनुषंगाने उदय साखरचे चेअरमन श्री मानसिंगराव गायकवाड यांच्या हस्ते फोटोपूजन करून अभिवादन करण्यात आले. स्वर्गीय माजी खासदार उदयसिंहराव गायकवाड हे जिल्ह्याचे राजकीय भीष्माचार्य होते. कोल्हापूर जिल्ह्याचे नाव दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचवण्याचे काम गायकवाड साहेबांनी केले. जिल्ह्यातील अनेक नेते गायकवाड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाले आणि त्यांची राजकीय कारकीर्द घडली गेली. सध्या साहेबांचे नातू असलेले KDCC बँकेचे संचालक रणवीर सिंग गायकवाड हे साहेबांची कारकीर्द पुढे अविरतपणे चालवतील असा आशावाद कार्यकर्ते दर्शवत आहेत.